5 दिवसात 4 ग्रह बदलणार, या राशींचे भाग्य चमकणार. श्री स्वामी समर्थ. सप्टेंबर हा महिना अत्यंत विशेष ठरणार आहे. या महिन्यात केवळ 5 दिवसांच्या अंतरात अनेक महत्त्वाचे ग्रह त्यांच्या गतीत बदल करणार आहेत. प्रत्येक ग्रहाच्या या हालचालींमुळे आपल्या जीवनावर विविध परिणाम दिसून येतील. यास आपण ग्रहांचे संक्रमण किंवा राशी परिवर्तन असे म्हणतो. चला तर मग बघूयात कोणते ग्रह कोणती स्थिती बदलतील आणि त्या बदलांचा कोणत्या राशींवर काय परिणाम होणार आहे. 13 सप्टेंबरला मंगळाचे स्थानांतर होणार आहे. शनिवारी 13 सप्टेंबर रोजी रात्री 9:34 मंगळ हा तुळ राशीत प्रवेश करतो. मंगळ हा ऊर्जा, धैर्य आणि वीरपणाचं प्रतीक मानला जातो. यामुळे या कालावधीत लोकांच्या विचारांमध्ये उत्साह, कृतिशीलता आणि काही ठिकाणी थोड्या प्रमाणात उतावळेपणाची भावनाही वाढू शकते. 15 सप्टेंबर सकाळी 11 वाजता बुध ग्रहाचे संक्रमण होणार. सोमवार 15 सप्टेंबर रोजी बुध ग्रह हा कन्या राशीत प्रवेश करणार आहे. बुधाला वाणी, बुद्धिमत्ता आणि व्यवसायाचा प्रमुख असे मानले जाते. या काळात लोकांच्या विचारशक्तीत वर्धन होईल. व्यवसायासाठी उत्तम संधी उपलब्ध होतील आणि संवाद कौशल्यामध्ये देखील सुधारणा होताना दिसून येईल. 15 सप्टेंबर दुपारी 12:23 शुक्र ग्रहाचे संक्रमण. त्याच दिवशी दुपारी 12:23 शुक्र हा सिंह राशीत प्रवेश करेल. शुक्र हा आनंद, सौंदर्य आणि भव्यतेचं प्रतीक आहे. या कालावधीत नातेसंबंधांमध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल आणि कला व सर्जनशीलता यामध्ये काम करत असलेल्या व्यक्तींना याचा मोठा फायदा मिळू शकतो. 17 सप्टेंबर दुपारी 1:54 होणार सूर्याचे संक्रमण. बुधवार 17 सप्टेंबर रोजी सूर्य हा कन्या राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य हा आत्मा आणि तेजाचा देव मानला जातो. सूर्य संक्रांतीच्या निमित्ताने लोकांमध्ये नवे उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण करतो. या कालावधीत करिअरवर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची संधी ही तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. या राशींना मिळणार विशेष लाभ. यातील पहिली भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. व्यवसायात आणि करिअरमधील प्रगती साधता येईल. नवीन संधीचा तुम्हाला चांगला अनुभव घेता येणार आहे. दुसरी भाग्यवान राशी आहे सिंह राशी. या काळात तुमची अडकलेली कामे ही यशस्वीरित्या पूर्ण होतील. मन शांतता प्राप्त होईल, तसेच उत्पन्नात देखील वाढ होईल. तिसरी भाग्यवान राशी आहे धनु राशी. तुमच्या करिअरमध्ये महत्त्वाची माहिती समोर येऊ शकते आणि अनेक शुभकार्यास सुरुवात होईल. मित्रांनो, ग्रहांची स्थिती ही फक्त खगोलशास्त्राशी संबंधित नाही, तर ती आपल्या जीवनावर परिणाम करणारी एक शक्तिशाली ऊर्जा आहे. योग्य विचार, उत्कृष्ट कार्य आणि सकारात्मक दृष्टिकोन अवलंबल्यास कोणतेही परिवर्तन तुम्हाला अधिक सक्षम बनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.